आणि आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय आणि ती म्हणजे दुपारी बारा वाजता एटीआर मांडला जाणार आहे. एटीआर मांडल्यानंतर दुपारी एक वाजता मराठा आरक्षण विधेयक मांडलं जाणार आहे. विनोद तावडे यांनी देखील तशी माहिती दिलेली आहे. मंत्रिमंडळ उपसमितीची साडे दहा वाजता बैठक आहे. सीएमनी ही आरक्षणाची तारीख दिलेली पाळणार असल्याचं देखील आता कळतंय.
बरेच दिवस मराठा समाज ज्या क्षणाची वाट पाहत होता, आज दुपारी बारा वाजता मागासवर्गीय आयोगाचा ॲक्शन टेकन रिपोर्ट हा सभागृहात मांडला जाईल आणि त्यानंतर तासाभरात आरक्षणाचं बिल जे आहे तेही मांडलं जाईल. आता सकाळी साडेदहाला मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक अंतिम शेवटची होऊन त्यामध्ये उरलेल्या गोष्टी सगळ्या नक्की केल्या जातील. आणि त्यामुळे मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्र्यांनी जो जल्लोष करा म्हटलं होतं ती तारीख त्यांनी पाळलेली आहे आणि हे सगळेजण लक्षात घेतील की भाजप सेना सरकारनेच या प्रकारचं पाऊल उचललं आहे.
आणि थेट जाऊयात तर समीर भिसे माझे सहकारी विधान भवनात आपल्या सोबत आहेत. समीर, आताची मोठी बातमी आपण बघतोय आणि विनोद तावडे बोललेले आहेत, मगाशी गिरीश बापट बोललेले आहेत. एक वाजता विधेयक येणार असं कळतंय, त्या अगोदर एटीआर काय माहिती?
नक्कीच सरकारकडून आता ही भूमिका स्पष्ट झालेली आहे की एक वाजता विधेयक मुख्यमंत्री सभागृहाच्या पटलावर मांडतील, कारण का कामकाज पत्रिकेमध्ये फक्त एटीआर आणि सारांश जो आहे अहवालाचा त्याचा उल्लेख होता. मात्र आता मुख्यमंत्री एटीआर अहवाल एकंदरीत विधेयक मांडणार आहेत, त्यामुळे विधेयकाबद्दलची साशंकता ती आता स्पष्ट झाली आहे. मात्र याबद्दलचं पुढचं पाऊल हे असणार आहे की एटीआर वर चर्चेसाठी विरोधक वेळ मागणार आहेत आणि त्याचबरोबर विखे पाटलांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की मराठ्यांना अपेक्षित असणारं जर उल्लेख त्या विधेयकामध्ये असेल तर आम्ही सर्वानुमते या विधेयकाला मंजुरी देऊ, जे कुठेही अडवण्याचं कारण नाही. मात्र ज्या पद्धतीने आघाडी सरकारमध्ये जो अध्यादेश होता जाऊन पुढे जाऊन कोर्टाच्या कचाट्यात अडकला आणि ते पुन्हा रद्द करावं लागलं, ते कुठेतरी होऊ नये अशी साशंकता सुद्धा त्याचबरोबर ते विरोधक व्यक्त करतात. मात्र आता विरोधकांची सुद्धा जी बैठक सध्या सुरू आहे, साडेदहा वाजता आता मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक सुरू होईल, त्यावर एटीआर वर चर्चा होईल. त्याचबरोबर महत्वाचं आहे ते टक्केवारीवर सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की किती टक्के आरक्षण दिलं जातं, जो सोळा टक्के आघाडी सरकारने ठेवलं होतं तेवढंच ठेवलं जात आहे, ते ते कमी करून कुठेतरी बारा आणि चौदा केलं जात आहे. याकडे सर्वांच्या नजर राहणार आहे, कारण का हे पूर्ण प्रकरण अर्थातच पूर्ण जो विधेयक आहे, कायदा आहे, ते कोर्टात टिकणं सरकारसाठी फारच गरजेचं आहे. त्याचं एकीकडे मुख्यमंत्र्यांनी जल्लोष करा असं सांगितलेलं आहे आणि थोड्या दिवसांनी जर ते कोर्टात जाऊन फसत असेल तर सरकारवर पुढे फारच मोठी नामुष्की ओढवून दिली घेतली जाणार आहे. त्यामुळे सरकारसाठी शास्त्रशुद्ध आणि बिनचूक असा कायदा समोर आणणं हे फार महत्वाचं आहे. त्याची खबरदारी मुख्यमंत्र्यांनी त्याचबरोबर त्यांच्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीने आतापर्यंत घेतली असल्याचं.
नक्कीच समीर. समीर, या सगळ्या घडामोडी तुमच्याकडनं मी अशाच जाणून घेणार आहोत. तर आपण बघितलं कशा प्रकारे आता एक वाजता विधेयक जे आहे ते मांडलं जाईल. सीएमनी दिलेली आश्वासनाची तारीख ही पाळली जाणार आहे आणि त्यासाठी हे सगळे प्रयत्न केले जात आहेत. मराठा आरक्षणासंबंधातली सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय.